ओके, चांगल्या साईजची कडवाली. तर मग दाखवतो किती वाजता. तर नमस्कार मंडळी, मी BHAVESH_SHELKE तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा चॅनलवर, ज्याचं नाव आहे yede chale nuste. तर मित्रांनो, आपण चाललो आज शेतावर, म्हणजे आपला किव आहे तिकडे, जे लहान मासे आपण पकडायला आपला सेटअप घेतलेला आहे आपण. आणि ही छडी घेतली आपल्याला, बघू गळून मासे भेटतात का. तर आपण आज म्हणजे कसं गणपती पण आलेत, जायचा मूड नव्हता, पण पप्पा सांगत होते का खूप किवावर मासे उडतायत, तर एकदा तू बघून घे जा. तर म्हटलं ठीक आहे. तर आता आपण चाललोय. आता रस्ता चांगला होता, इथून आता आपल्याला खराब लागेल. तर आपल्याला किती मासे भेटतात तर नक्कीच बघू. जर आपली व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि मित्रांना शेअरसुद्धा करा, त्यांना पण दाखवा आपण कसे मासे पकडतो. खूप नवीन नवीन पद्धतीने आपण मासे पकडणार आहोत. जर तुम्हाला आवडले तर नक्कीच लाईक शेअर करा. नशीब आज पहिलाच दिवस आहे आपला, समजा शेतावर जायला रस्ता आहे बऱ्यापैकी, नाहीतर खूप गवत असतो. पप्पांनी नशीब इकडे रस्ता बनवला चांगल्या प्रकारचा येण्या जाण्यासाठी. आज एकटाच आहे शेतावर, बघू आपल्याला किती मासे भेटतील. पण नक्की हाच रस्ता आहे का हे सुद्धा मला माहीत नाहीये. ओके, हा रस्ता आहे होय. भरपूर पाणी आहे इथं. तर आपला क्यू आपल्याला शोधायचा आहे. खूप दिवस झाला आलो नाही आपण क्यू बनवायला. पप्पा आले होते, ह्याच बाजूला कुठेतरी आपला क्यू आहे. हा ओके, समोरच आहे, भेटला आपला. अरे वा, मस्त पक्षी बगला. तर आपल्याला ह्या इकडे मासे भेटतीलच. अजून एक मासे खात होते 100% आपले चोर. तर पप्पा काय सेटअप केला काही कळत नाही.
ओके, तर अशी पद्धत आहे आपली मासे पकडण्याची. पाहूया किती मासे आहेत आणि किती नाही. तर कोणी येऊन घेऊन नसेल गेला तर बरं. आहेत मासे जालीमध्ये आहे. पाऊस आला यार, पावसाला काय काम धंदा नाही, कधी येतो. तर अशा प्रकारचा आपला सेटअप बसवलेला म्हणजे किवाचा. याच्यात मासे येतात, म्हणजे ते खाली नाही उतरत. खाली तोंड्या पण आहे, तो आपल्याला नंतर पाहू आपण. खूपच डेंजर पाणी आलंय आणि आपले मासे पण खूप जण चोरून नेतात, आपल्याला माहिती आहे. पण एक दिवस त्यांना पकडू आपण ना, त्यांना व्हिडिओ काढायची पहिले त्या मासे चोरांची, कारण आपण एवढी मेहनत केली आहे आणि फुकटचे मासे नेतात. पहिले त्यांची व्हिडिओ काढायची, मस्त त्यांना व्हायरल करायचं ना, मग त्यांना अटकायचं का दादा मासे चोरायला लाज नव्हती वाटली का तुम्हाला. तर ही आपली आजची fishing rod असणार आहे. पाऊस एकदम डेंजर लेवल आलाय. तर आपला फायनली सेटअप झालेला आहे. अशा प्रकारचा हे काय. ओके, हा पहा, 8 ग्रॅमचा आहे. हा आहे 1 नंबरचा हुक. हा असणार आहे माशांचा चारा, जिवंत चारा. तर हा आपल्याला आता हुकला लावायचा. हा हा असा आहे, याला आपण कट करून घेऊ. ओके, कट केला. ओके, त्याच्यानंतर त्याच्यात पवून घ्यायचं आपल्याला. ओके, असं, आणि पुन्हा कट करून घ्यायचा. ओके, पहिला हुकअप झालेला आहे छोटा मासा, पाहू शकता.
खूपच सुंदर असा पाहू शकता कडवाली मासा ह्या. आपण याला काढून घेऊ, ठीक आहे. आणि याला ठेवायला एक सेपरेट जागा केली आपण या इथे, इथं त्याला सोडू तो इथे. अरे यार, ओके, गेला पाण्याने. तर आपण जेवढे मासे पकडू ते इथे ठेवायचेत आपल्याला. फक्त इथं नीट जागा करून घेऊया माशांसाठी. तर माशांची जागा आपण, मासे इथनं जायला नको, ठीक आहे. इथं बांध घालून घेऊ. अरे इथे सुद्धा आपल्याला गांडूळ सापडला एक. आपण पाहू शकता आपला गलाचा गांडूळ खाऊन घेतलाय. तर आपण दुसरा लावू. ओके, जेवढा आवश्यक आहे तेवढाच लावून घ्यायचा, एक्स्ट्रा असला तर खाऊन घेतात, ठीक आहे. आता थोडा खाली घ्यायला लागेल. अरे यार गेला, निसटला. हा बघा दुसरा हा आहे टोखा मासा. अरे पडला. तर हा आहे टोख्या मासा.
ओके, चांगल्या साईजची कडवाली तुम्हाला दाखवतो कशी आहे ती. तर अगं बाय बाय, थांब. हे बघा, चांगल्या साईजची आहे. ठीक आहे, चांगला हुक पण लागलाय तिला, पाहू शकता. एक मिनटं, चांगला हुक पण लागलाय तिला. थांब, डोळ्याला जाईल, तुझ्या डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल. ओके, तर ही आहे कडवाली. ओके, तिला पण सोडून देऊया. अरे पडली. अरे तुला पाणी दिला तर तुला माज आला. पाण्यात जा, राग कडाला जरा. अरे फसवलं, हे तो चिटिंग छे. अनोख्या टाईपचा मासा. नाही, त्याने गवतात नेला असेल. आव. गांडूळ पण ह्याच्यात थोडेच राहिलेत. ओके, चांगल्या साईजची कडवाली पुन्हा एकदा. तिला पण तिथे सोडले आपण.
डोळ्यालाच लागले तिच्या, डोला जाईल तिचा बिचारी. डोला आहे बिचारीचा, रक्त बघा तिचा. गवत असेल ना खाली, गवत असेल, गवत तेही लागतं. मोठी काडवाली असेल. हा आहे टोक्या मासा. ओके, मासा लागलाय. हा बघा, तर हा आहे छोटी काडवाली आहे. आपल्याला ठेवायला आता त्या बाजूला जायला लागेल. आपण काय आणलेलं नाही ठेवायला. ओके.
ऊन पण आता परत आलंय. मासे पण काय एवढं नीट रिस्पॉन्स देत नाहीयेत. बघू आता लागण्याच्या आशेत आहे तो. आता थोडी जागा आपण ना चेंज करू. बापरे, एवढा मोठा का लाज लज्जा आहे का नाही याला? हां, एवढूशा गलावर एवढा मोठा, सॉरी छोट्या सा मासा आहे आणि एवढ्या मोठ्या गलावर आलाय. याला घेऊन जाऊ त्या बाजूला. आपले मासे ह्याच्यातच आहेत सगळे. तर हा आपला सेटअप आहे. एकटाच आहे व्हिडिओ बनवला म्हणून छत्री बांधून घेतली तिथल्या रश्शीला. तो स्टँड आहे आपला मोबाईल ठेवायला. तर कसं आहे माहीत नाही. आपला स्टँड इथं लावायचा असा, म्हणजे कसा पाऊस पडला नाही पाहिजे आपल्या मोबाईलवर, तर आपल्या मोबाईलचा काम होईल. मागचा व्ह्यू बघा, इकडे कोणीच नाही चारा बाजूला, फक्त कधीतरी ते मासच वर येते आणि तेवढंच, नाही तर इकडे कोण नाही. तर आपला मोबाईल स्टँडला लावून घेऊ ना, मासं पकडायला सुरुवात करू. आपला खड्ड्यान पण ती कारवाली मरून पडली माहीत आहे. बापनेच.
तर बरं झालं पप्पा आले आणि जाली बिली मला ती काही नीट मांडता येत नव्हती, पहिलाच टाईम होता. जालीवरची थोडी घाण साचली होती ना, तर माशांना यायला जायला थोडा प्रॉब्लेम होत होता. तर आपल्या त्या जालीत काय मासे पडत नव्हते, तर बरं झालं. आणि प्लस कसं आहे का ती जाली मांडायला पप्पांनाच जमते, मला काय एवढी जमत नाही. वाटतं पप्पांच्या काटा टोचला हाताला. तर जालीवर कधी कधी काटे पण येतात वाहून, हाताला लागण्याची शक्यता. प्लस आपण कशा ताराविरा बांधलेल्या आहेत ना, त्या चुकून लागतात. आणि जालीवर कचरा राहिला ना तर मासे लवकर येत नाही.
तर शेवटी आपण आता जाली काढायला सुरुवात केली. याला आपण बोलतो भोतार, जाळीपासूनच बनवलेला असतो.
खाली तोंडे लावलेत का? बारीक लय ध्यान पण लय.
किती
कंजा मोठी विषय आणायची ती, मोठी विषय आणायची ना मग.
हा हा ये ना तुला काय बोलू, तुला दाखवायला
तोंडे मांडलेत का नाही?
थोडे पण आहेत ना दोन.
वा बापा खाला ठीक आहे या बादल्या नाही ना मग ते काही असं पराबिराची भीती नाही वाटणार ना.
म्हणून तर पोकर बघतोय मी. आवटल बघ
आहे का? खड्ड्यात स्वराला घे ना, खड्ड्यात स्वराला घे.
काय
जिता कसं राहील
दुसरी पिशवी घे ना, त्याच्यात पाणी जात
नाही ना तशी पिशवी दे ना.
आहेत ना धनभर इथं.
तर वाई आपण घेतली पिशवीत टाकून आणि त्याच्यानंतर जे आपण मासे गलाला गुंतवले होते ना ते आता आपण घरी जायचं आहे म्हणून ते काढत घेतले होते ना. बरेचसे मासे मेले पण होते, कारण ते जास्तच त्यांचा मार लागला होता तोंडाला, त्याच्यामुळं ते मेले ना. बाकीचे होते जिवंत, ते त्या पाण्यात काही लगेच हातात सापडत नव्हते. मग नाईलाजात मला पाणी उपसायला लागला आणि उपसून मग ते मासे काढले ना, मग त्यांना मारले, कारण आता त्यांना आपल्याला घरी घेऊन जायचं होतं. छोटे पण होते, मोठे पण होते, चांगल्याच साईजचे होते, थोडे लहानही होते, पण आता आपल्याला घरी घेऊन जायचं होतं म्हणून त्यांना मारले मी. तर एवढे आपण गलावर गुंतवले होते.
तर याच्यात मासे आहेत जेवढे पकडलेत आपण तेवढे. आपला सेटअप इथं तिथं टांगवलाय आणि इथे आहे वाम मासा, इथं ठेवला आपण बांधून, जिवंत आपल्याला खड्ड्यात सोडायचं आहे. तर फायनली आपण घरी निघालोय. खूप उशीर झाला, मोबाईलची बॅटरी पण डाऊन होत आली होती, मग पुन्हा आपल्याला व्हिडिओ शूट नसता करता आला. भरपूर मासे भेटलेत आपल्याला. आता निघालोय घरी. तर घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो किती मासे भेटलेत. आणि जर आपली व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाय गुंतला होता मस्तपैकी चिखलात, बुटं तुटायची भीती. तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा प्लीज आणि शेअरसुद्धा करा.
बघ कशी, तर हिला आपण आता खड्ड्यात सोडू. ऐ अगं बाय. ओके, आपण जे पकडलेत ना ते मासे आता तुम्हाला दाखवतो किती आहेत ते, म्हणजे आपल्या त्या जाळीत पडलेले. तर या लहान माशांना तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे याला खापू आणि उप्याल म्हणतो. तर हे मासे आहेत ना आपण किवावरचे आणलेले, घरी आणून वाळवतो आणि पायलीच्या हिसाबात विकतो. जी पायली आपण ना तांदूळ मोजायला घेतो बघा, ती पायली, तर ती पायलीची किंमत मला तरी वाटतं 500-600 रुपये असतील आपल्याकडे. जर कोणाला लागत असेल ना तर आपल्या घरी या, तुम्हाला भेटतील वाळवलेले मासे. तर एवढीच होती आपली व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा करा मित्रांना, ज्याच्याने कोणाला मासे लागत असतील तर ते आपल्या घरी येऊन घेऊन जातील.